आता मस्त कड पण आलेला आहे आणि आपला पांढरा रस्सा रेडी झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी जीवराज आणि आजचा आपला ब्लॉग असणार आहे कोल्हापुरी स्टाईलमध्ये पांढरा रस्सा. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि हा पांढरा रस्सा खूप साधा, सिंपल आणि चविष्ट असेल आणि तुम्ही सुद्धा नक्की घरी ट्राय कराल ना तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल हा. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आई पण आहे, जे रेसिपी बनेल ना तिला थोडी हेल्प करायला मला. तर आई नमस्कार.
नमस्कार.
<laughs> चालू करूया आपण.
चला चालू करू.
ओके, इकडे बघा, मगाशी ना आपण आहे ना हे अर्धा किलो मटण आणलं आपण. तर हे मटण आहे ना थोडंसं हड्डीवाला आहे आणि थोडं मांस आहे ह्याच्यामध्ये. तर आता आपण आई आहे ना कुकरमध्ये करूया आपण. आता इकडं ना आपण कुकर ठेवतो आपण गॅसवरती गरम करायला आणि त्याच्यामध्ये आपण हे टाकणार मटण आणि आपल्याला तेल टाकूया आपण आता.
तेल.
तर आता ह्याच्यामध्ये कुकरमध्ये ना मटण टाकते आई. आता ह्याच्यामध्ये ना आई थोडीशी एक चम्मच टाकते आलं लसूण पेस्ट बनवली तिने, ह्याच्यामध्ये टाकते आणि मीठ टाकते थोडंसं, म्हणजे मिठामुळे ना आता पाणी सुटतं जरा मटणला आणि जास्त मटणामध्ये पाणी ॲड करायची गरज नाही आहे.
त्याच्यामुळे पाणी सुटत.
हां, हे पाणी सुटतं चांगलं. तर आलं लसूण पेस्ट थोडीशी एक चम्मच आणि मीठ टाकलं आहे. आता ह्याला मस्त पाणी सुटेल. आता ह्याच्यात थोडं आपण झाकण ठेवायला लागू नाही.
हम्म, नाकान लावून.
हां, इकडे आहे ना मगाशी आपण ना अर्धी वाटी खोबऱ्याची, तर ते आपण ज्यूस काढला, आपण रस काढला आहे. तर हा रस आपल्याला लागणार आहे आपल्याला ते पांढऱ्या रस्स्यामध्ये थोडासा म्हणजे थिकनेस यायला चांगला. आपण आहे ना इकडे खोबऱ्याचा रस काढतोय, गाळून काढतोय तो. जास्तला आपण कसं सोलकढी कशी करतो आपण, जास्त दोन तीन वेळा आपण करतो, मिक्सरला लावतो, तसं नाही करायचं आहे आपल्या, फक्त एकदाच करायचं आहे, यातून काढायचं आहे जेवढा निघेल तेवढा, आणि घट्ट घट्टच पाहिजे आपल्याला रस्सा. आपण एक अख्खा ना मोठा कांदा आपण कट केला, तो आपण असा उभा कट केला आपण. आणि इकडे बघा, हे मेन आपले सामग्री आहेत. तर पांढरे तीळ आहेत, खसखस आहेत, काजू, लवंग, इलायची, दालचिनी आणि तमालपत्र. तर हे मेन आपले हे सामग्री आहेत. तर आपण ह्याच्यापासून आहे ना पांढरा रस्सा बनवणार आहोत. आता आहे ना आपण दोन शिफ्ट झाल्या आहे कुकरच्या.
तर आई ओपन करून बघते. हे बघा, आता मटणला चांगला दोन शिट्ट्या काढून आहे ना, ह्याच्यामध्ये चांगलं पाणी सुटलं आहे. हे जे पाणी सुटलं आहे ना, हे पाणी आपण टाकलेलं नव्हतं, ते आपोआप सुटलं आहे यातून, मटणातूनच. तर आता आपल्याला पांढरा रस्सा बनवायचा आहे ना, तर आपण थोडंसं पाणी टाकणार यामध्ये. आपण एक ग्लास पूर्ण भरून पाण्याचा ह्याच्यामध्ये टाकते. आपल्याला ह्याचा रस्सा चांगला पाहिजे, म्हणजे रस आला पाहिजे चांगला. आता ह्याच्यामध्ये ना आपण एक ग्लास पाणी टाकलं आहे, तर आता ह्याला अजून एक शिट्टी काढू आपण एक. तर आता थोडंसं पाणी टाकून आपण ना अजून एक शिट्टी काढतोय. आणि ही शिट्टी झाल्यानंतर आपण ना ह्याच्यामधला जो ही असेल ना, अ, पाणी रस, तो आपण साईडला करणार आहोत आणि मटण साईडला करणार आहोत. आणि हा जो रस्सा आहे ना आपल्याला आपण नंतर पुढे यूज करणार आहोत आपण पांढऱ्या रस्स्यासाठी. तेल लागतोय आणि ह्याच्यामध्ये हा कांदा टाकतो आपण ह्याच्यामध्ये. असा कांदा आपण आहे ना थोडासा थोडासा लाईटली गोल्डन ब्राऊन कलर करू आपण ह्याचा, सोनेरी रंगाचा करू. नंतर आपण ह्याच्यामध्ये काजू, हे, अ, पांढरे तीळ आणि खसखस टाकू. आता मस्त कुकरला शिट्टी पण आले, तर आता ही आपण गॅस बंद करूया. आता आहे ना ह्याच्यामध्ये तीळ टाकते आई आणि खसखस पण टाकू आपण आणि थोडंसं काजू पण टाकू आपण. तर काजू, खसखस आणि तीळ आणि कांदा हे चांगले परतून घेऊ आणि याचा आपण मिक्सरला लावू. आता इकडे बघा, आपण हे काढून घेतलं आहे. कांदा पण चांगला सोनेरी कलर रंगाचा झाला आहे आणि आपण आता हे आहे ना मिक्सरला लावणार लावणार आहोत. तर आता आपण हे आहेत ना मिक्सरला लावतोय. त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी टाकतो आपण ह्याच्यामध्ये.
थोडं पाणी टाकून.
आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकलं आहे आणि परत जरा मिक्सर लावू, चांगलं बारीक पेस्ट करू याची. इथून आपण आहे ना मटण सेपरेट करणार आहोत आणि मस्त पाणी सुटलं पाहिजे यामध्ये. हा जो पाणी सुटला आहे ना तो पाणी आपण घेणार आहोत. आता आहे ना यातून मटण साईडला करते आणि फक्त ह्याच्यामध्ये आपण कुकरमध्ये पाणी ठेवणार आहोत.
इकडे बघा, हे मटण सेपरेट केलं आपण आणि यातून हा जो जेवढा निघाला ना रस ह्याचा, तर आपण तो साईडला केला आहे. तर आपण ह्याच्यात आता हा आपला मेन लागणार आपल्याला. इकडं तेल चांगलं तापलं आहे, ह्याच्यामध्ये आपण टाकतो हे खडे मसाले, लवंग, इलायची, काळी मिरी टाकतोय. तर आत्ता इकडे मस्त बघा हे खडे मसाले चांगले तापलेले आहेत. आणि आता हे करा,
आता हा वाटण टाक,
हां आता हे वाटण केलेलं आहे ना ते टाकते आई. हा वाटण आहे ना आपला तो सर्व ते काजू, अजून ते आपलं पांगेतील आणि खसखस आणि कांदा ह्याची पूर्ण पेस्ट आहे ही. ही सारखी सारखी हलवायला लागते आणि चिपकते पटकन ती, त्यामुळे थोडीशी हलवायला लागतं तिला. त्याच्यामध्ये आपण आता हे टाकतो, मटणाचा रस टाकतो आपण. जो पाणी सुटलं ना तो टाकतोय. चांगला मस्त याला हलवून घेऊ आणि यामध्ये चांगलं दोन तीन कड काढू चांगले. नंतर आपण तो याच्यामध्ये खोबऱ्याचा ज्यूस टाकू याच्यामध्ये. आता चांगला याला मस्त कड येऊ द्या दोन तीन. आता इकडे बघा मस्त पांढरा रस्स्याला आपला कड आलाय. आता याच्यामध्ये आपण आहे ना खोबऱ्याचा आपण ज्यूस टाकतोय
ज्यूस मीठ पण टाकून घ्या.
आणि आता याच्यामध्ये ना आपण चवीपुरतं मीठ टाकतोय. आता मस्त कड पण आलेला आहे आणि आपला पांढरा रस्सा रेडी झालेला आहे. आता गॅस बंद करूया आपण. आता हे जे आपलं राहिलेलं मटण, तर आई तर इकडे सुका मटण बनवते.
हा, आता स्वतः मी बनवताय मसाल्यामध्ये लाल आपल्या गावच्या पद्धतीने बनवताय.
हां बरोबर, गावच्या पद्धतीमध्ये. तर आता काय काय करतेस तू यामध्ये?
आता मी ह्याच्यामध्ये गोडा मसाला बनवायला हा कांदा कापून घेत आहे.
अच्छा,
आता तो भाजून घ्यायचा आहे
कांदा याच्यामध्ये भाजशील का यामध्ये तव्यावरती?
तव्यावरती.
अच्छा, म्हणजे गोडा मसाला बनवशील कांदा आणि खोबऱ्याचा.
कांदा आणि खोबरा भाजून घेता. मी किसून घेतलेला आहे, हा तव्यावरती भाजून घेत आहे वाटण्यासाठी.
हां, आणि इकडे कांदा केला तिने.
हा कांदा भाजून घेतलेला
तर हे कांदा आणि खोबरा मिक्स करून ती मिक्सरला लावून वाटण बनवते ती.
आहे.
आम्ही आता मटण तिखट मसाल्यामध्ये घालणार आहे.
अच्छा,
हां, सुका घालणार आहे. हां हां सुका घालणार आहे.
अच्छा. कांदा आणि आपला खोबरा टाकलाय. कांदा त्यांनी उभा कापलाय, तर मिक्सरला वाटून घेते ती.
खोबरा. हां, थोडी मी ही लसूण घेते आतमध्ये.
अच्छा,
हां, आता पाकळ्या घेतल्या ह्याच्यामध्ये गोड्या मसाल्यामध्ये.
आता ह्याच्यामध्ये थोडंसं ही पण लसूण पण टाकते यामध्ये ती.
हां, गोड्या मसाल्यामध्ये
आता ह्याच्यामध्ये ना ती थोडंसं पाणी ॲड करते.
थोडा पाणी टाकून घेत आहे.
हां, आता वाटण करून घेऊया. आता इकडे बघ मस्त झालेलं आहे वाटण.
झाले.
तेल टाकते यामध्ये. तेल चांगलं तापलं आहे यामध्ये. आता यामध्ये खडे मसाले लागते. त्याच्यामध्ये कांदा टाकते यामध्ये, लसणी टाकलेत आणि कांदा टाकले आतमध्ये परतून. आता ह्याच्यामध्ये चांगला मसाल्याची फोडणी देईल ती ना.
हां, आता मसाला टाकून घेता नाही बघा मला
मसाला कुठले मसाला मसाले?
आपले घरगुती आहेत ते
अच्छा, धना पावडर,
धना पावडर,
हा लाल तिखट ना, घरगुती मसाला, हळद टाकलं आहे आणि गरम मसाला.
लाल तिखट, गरम मसाला
कलरसाठी थोडासा काश्मीरी टाकले मसाला. कलर काश्मीरीमुळे चांगला कलर येतो.
टाकून घेत आहे.
आता थोडंसं ना लसूण पेस्ट टाकले तिने, थोडंसं पाणी टाकते ते.
गोडा मसाला टाकून घेत आहे आतमध्ये वाटलेला आहे तो
मस्त एक ग्रेव्ही चांगली झाली पाहिजे ही. आता गोडा मसाला पण यामध्ये गेलेला आहे आणि सगळे मसाले पण टाकलेत. आता मस्त त्याला कड पण आला आहे चांगला, लाल कलर पण सुटला चांगला असा.
पण टाकून घेते.
आता यामध्ये ना मगाशी तो बॉईल केलेला मटण टाकतोय आणि ह्याच्यामध्ये तू पाणी टाकणार आहेस का?
नाही, आता पाणी नाही ह्याच्यात टाकायचं. ह्याच्यात मी थोडा हो सुटेल.
आता याला पाणी सुटेल चांगला ना.
आता मी थोडा ह्याच्यात मी मीठ पण टाकून घेतो.
अच्छा, आता मी टाकतेस.
मी नंतर थोडा टाकला होता, त्याच्यात थोडा साधारण टाकतो थोडा.
हां हां, आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकते हाताबरोबरच. किती चम्मच? दोन चम्मच.
नाही थोडा त्यानंतर मगाशी टाकला होता ना मी,
हां हां, बघा हे टाकलं त्याने मीठ, त्यामुळे हिने थोडंसं टाकलं आहे चवीपुरता. आता मस्त ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि चांगला ह्याला कड काढू आणि ह्याच्यावर थोडंसं पाणी होतं ह्याच्यावरती आणि म्हणजे ना चांगला वाफेवर शिजेल. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता मस्त कड पण आला आहे मस्त छानपैकी मटणाला. आणि हा पाणी सुटला आहे ना तो पूर्ण मटणामधून पाणी सुटलेलं आहे, आपण त्यामध्ये जास्त पाणी टाकलेलं नाही यामध्येच. तर आता असंच ठेवूया आपण. आणि मटण पण चांगलं शिजलेलं आहे. तर आता गॅस बंद करूया आपण आणि याच्यावरती आपण थोडं कोथिंबीर टाकू. आता यामध्ये मस्त आई ना कोथिंबीर टाकते. मटण चांगलं शिजलेलं आहे, गॅस पण बंद केलेला आहे आणि मस्त कोथिंबीर टाकते यामध्ये. मटणसोबत ना आई भाकरी बनवते एक. हां, भाकरी मस्त लागते मटणसोबत. मटणसोबत मस्त लागते भाकरी, त्यामुळे आई बोलली की भाकरी भाजून देते तुला दोन तीन.
हम्म.
माझे पदू पण खाईल एक आणि तू पण. पदू इकडे बघा. आणि प्रांजू दिदी पिणार तू? पदू प्रांजू पित नाही मटण, तर काहीच खात नाही ते मटण रस्सा बिस्सा काहीच खात नाही. त्यामुळे पदू खातो, मी खातो, दादा खातो. पदू आणि मी तुम्हाला टेस्ट सांगतो कशी झाली ती पांढऱ्या रस्स्याची. सांगूया पदू आपण टेस्ट. इकडे पांढरा रस्सा आहे आणि इकडे आपला मटण सुका बनवला आहे आणि भाकऱ्या बनवल्या दिले दोन पदूसाठी माझ्यासाठी. तर मटण कोण खात नाही घरामध्ये आमचं, असं पदू मी आणि दादा खातो. तर आता दादा बाहेर गेला आहे आणि पदू आणि मी तुम्हाला टेस्ट सांगतो कशी आहे ती. तर आता आपण पांढरा रस्सा आपला ट्राय करून बघूया. आता तुम्हाला आम्ही ना टेस्ट करून सांगतो कशी झाली ती. पहिला आपण पांढरा रस्सा ट्राय करूया. पदू घेतो मला एक वाटी. हम्म, छान झालं एकदम भारी. पांढरा रस्सा खूप जबरदस्त झाला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि साधी सिंपल रेसिपी आहे, पटकन बनते. तर आता मस्त पदून मी आहे ना तुम्हाला मटनची टेस्ट सांगतो कशी आहे ती.
मस्त.
हम्म, जबरदस्त भारी झालं आहे मटन पण मस्त एकदम ज्युसी झालं आहे बघा. पदूला आवडलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पांढरा रस्सा कसा बनवतात ते तुम्हाला दाखवलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आपलं बॉईल केलेलं जे मटण होतं ना त्याच्या आईने एकदम सुक्का टाईपमध्ये मटण सुक्का बनवला, तर ते पण तुम्हाला दाखवलं या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण नक्की हा पांढरा रस्सा घरी ट्राय करा आणि कसा झालेला पांढरा रस्सा मला येऊन कमेंट करून सांगा. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.